बांगलादेशमध्ये आपल्या हिंदूंना अत्याचार करतात, ते राजरोसपणे इथे पासपोर्ट, त्यांना सगळ्या प्रकारचे लायसन्स मिळून या ठिकाणी ते राहतात. या संदर्भातले त्वरित आदेश, कठोर प्रकारची कारवाई आमच्या शहरातल्या या भागामध्ये आपण करणार का?
प्रत्येकावर योग्य कारवाई केली जाईल.
इनका उपचार तो एक ही है और उपचार मेरे पास है और वह है जे सी बी और बुलडोजर।
फुगेवाडी परिसरामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये फार भीषण आग लागली होती आणि त्या आगीमुळे म्हणजे ही पहिल्यांदाच लागली. त्याच्या आजूबाजूला अनेक सोसायटी धारक आहेत जे राहतात तिथं आणि अनधिकृतपणे तिथं स्क्रॅपचा व्यवसाय चालला जातो, अनधिकृतपणे रासायनिक पाणी हे नदीमध्ये सोडलं जातं. वेगवेगळ्या माध्यमातून तिथं आहे ना पर्यावरणाच्या म्हणजे पर्यावरणामध्ये वातावरणामध्ये खराब कशी होईल अशा प्रकारचं वातावरण तिथं आहे. सत्तरहून अधिक बांगलादेशी नागरिक जे आपल्या माझ्या त्या परिसरामध्ये सापडल्यानंतर परत मूळ देशात पाठवले.